Shreeswamiraj Mauli.
Shri Swami Samarth महाराजांचं चरित्र त्यांच्या सेवेकरी सुंदराबाईंचा उल्लेख केल्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. या सुंदराबाई खाष्ट होत्या, स्वार्थी होत्या, लबाड होत्या, जे काय म्हटलं गेलं ते गेलं, पण त्याचा उल्लेख काय आपल्याला टाळता येत नाही. या सुंदराबाईंवरती मी एक व्हिडिओ केलेला आहे ज्याच्यामध्ये मी त्यांना सुंदरामाई म्हटलेलं आहे, कारण माझ्या दृष्टीने त्या स्वामी महाराजांची आई होत्या. वेळ प्रसंगी त्यांना स्वामी महाराजांनी आपल्या मुलीसारखं वागवलेलं आहे. त्यामुळे त्यांना नावं ठेवणं किंवा स्वामी महाराजांच्या कुठच्याही सेवेकऱ्यांना आपण आपल्यापर्यंत नावं ठेवणं हे योग्य नाही आहे. असो, हा विषय वेगळा आहे. पण भक्तवर्ग, स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात या सुंदरामाई ज्या ज्या वेळेला असायच्या त्यांच्याबरोबर त्यांचा एक नातूसुद्धा असायचा, एक लहानसा एक मुलगा असायचा त्यांच्याबरोबर. हा सुंदराबाईंचा नातू स्वामी महाराजांच्या अंगा खांद्यावर खेळलेला बरं का. पण त्याचं पुढे काय झालं हे आपल्यापैकी कोणालाच माहिती नाहीये. त्याचं साधं नावसुद्धा माहिती नाहीये. भक्तगण, स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात राहणारा एक छोटासा मुलगा, सुंदराबाईंचा नातू, त्याचं आज आपण स्मरण करणार आहोत. त्यांच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
सुंदराबाई स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात येण्याच्या अगोदर त्या सोलापूरला राहत असत. त्या विधवा झाल्या आणि काही दिवसातच त्यांच्या पायाला व्याधी झाली. हे दुखणं इतकं पराकोटीला गेलं की काय विचारता कामा नये. आणि त्यातच काही दिवसात त्यांचा मुलगा सुद्धा वारला. सुनेला त्यांनी माहेरी पाठवलं, पण नातवाला मात्र स्वतःबरोबरच ठेवलं. आणि काही दिवसातच स्वामी समर्थ महाराजांचं त्यांच्या कानावरती आलं आणि त्या तडक स्वामी समर्थ महाराजांकडे आल्या, बरोबर आपल्या नातवाला घेऊन आल्या. स्वामी समर्थ महाराजांकडे आल्या तेव्हा त्या कशा होत्या, त्यांना चोळप्पांनी महाराजांच्या सानिध्यात का ठेवून घेतलं, हे सर्व आपल्याला सुंदराबाईंच्या एपिसोडमध्ये मी सांगितलेलंच आहे.
स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी चोळप्पांनी त्यांना ठेवून घेतलं खरं, पण हळूहळू सुंदराबाईंनी तिथे आपलं वर्चस्व इतकं गाजवलं की स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यातील सर्व सेवेकरी त्यांनी आपल्या मुठीत ठेवले. सुंदराबाईंचा हा छोटासा नातू, त्याचं नाव श्रीनिवास, हा मात्र स्वामी महाराजांच्या सानिध्यात खेळत बागडत असायचा. महाराजांना लहान मुलं खूप आवडायची. महाराजांच्या सानिध्यात लहान मुलं खूप असायची. मग भक्तगण आली का स्वामी महाराजांना दम मारून अगदी सुंदराबाई वडाखाली बसवायच्या. एवढे भक्तगण आलेली आहेत आणि तुम्ही आपल्या लहान मुलांबरोबर खेळतायत, आता शांतपैकी बसा आणि या सर्वांना दर्शन द्या. का स्वामी महाराज अगदी मुकाट्याने वडाखाली बसत असत. महाराजांच्या सानिध्यात जे जे कोण खेळायचे, जे जे कोण बागडायचे, त्याच्यात सुंदराबाईंचा नातू हा श्रीनिवास सुद्धा असायचा. श्रीनिवासवरती स्वामी महाराजांनी अमाप प्रेम केलं. कधी कधी तर इतरांप्रमाणे त्याला अगदी मांडीवरती घेऊन बसत, त्याला काय पाहिजे नको ते विचारत, त्याची नाना प्रकार चुंबने घेत, वेळ प्रसंगी धपाटे सुद्धा मारत बरं का. श्रीनिवास सुद्धा स्वामी महाराजांना स्वामी आजोबा म्हणत. सर्वच तिथली जी काय लहान बाळगोपाळ होते ते स्वामी महाराजांना आपापल्या पद्धतीने अगदी आजोबा म्हणत, कोण स्वामी म्हणत, कोण आप्पा म्हणत, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने स्वामी महाराजांना ते अगदी प्रेमाने संबोधत. तसा श्रीनिवास स्वामी महाराजांना स्वामी आजोबा म्हणायचा. स्वामी महाराजांच्या सानिध्यात सुंदराबाई अगदी कायम राहिल्या. पण मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्याविषयी आलेल्या तक्रारींमुळे त्यांना महाराजांच्या सेवेतून काढून टाकण्यात आलं होतं. महाराजांच्या सेवेतून सुंदराबाईंना लांब केलं, पण श्रीनिवास मात्र काय लांब झाला नाही. कारण श्रीनिवाससाठी स्वामी हे त्याचे स्वतःचे आजोबा होते, त्यांचे लाडके आजोबा होते. महाराजांच्या सानिध्यात राहून त्याला भरपूर खाऊ मिळत असायचा आणि तेवढंच प्रेमसुद्धा मिळत असायचं. त्यामुळे सुंदराबाईंना सेवेतून बाहेर काढलं असलं तरी त्यांनी सुद्धा अक्कलकोट कधीच सोडलं नाही. कारण लांबून का असो, महाराजांचं दर्शन घेतल्याखेरीज त्यांचा एकही दिवस जात नसायचा. प्रेमच तेवढं होतं हो. आपल्याला फक्त लोभ आणि स्वार्थ हाच दिसला. पण सुंदराबाईंनी महाराजांवरती जसं प्रेम केलेलं तसं आपल्यापैकी कोण करताय, आपण करतोय का, याचा आपण कधीच विचार करत नाही. तिच्या त्या गुणांमुळे किंवा अवगुणांमुळे तिला लांब करण्यात आलं खरं, पण तिने महाराजांचं दर्शन घेतल्याखेरीज तिचा एकही दिवस गेला नाही. तिने अक्कलकोट कधी सोडलंच नाही. त्या अगदी कायम अक्कलकोटात होत्या. हळूहळू दिवस जात होते. महाराजांच्या सानिध्यातील वेगवेगळ्या होणाऱ्या लीला त्या लांबूनच बघत होत्या. आता हळूहळू आपला नातू श्रीनिवास सुद्धा हळूहळू थोडा बघायला गेला, मोठाच होत होता. तो वयाच्या 13-14व्या वर्षीपर्यंत आला असेल. आणि 1878 साली स्वामी महाराजांनी देह ठेवला.
देह ठेवते वेळी स्वामी महाराजांनी सुंदराबाईंना जवळ बोलवून घेतलेलं आणि जवळ बोलवून स्वामी महाराजांची त्यांच्याशी स्वतःहून संवाद साधला होता. महाराजांनी स्वतःच्या पायातून चर्मपादुका काढून सुंदराबाईंच्या हाती दिल्या आणि सुंदराबाईंना म्हणाले, सुंदराई तुझ्यासाठी नाहीये बरं का, हे माझ्या लाडक्या श्रीनिवाससाठी आहे. भक्तांना असं म्हटलं जातं की महाराज श्रीनिवासला कुठल्या तरी वेगळ्या नावाने हाक मारायचे, श्रेणू म्हणायचे किंवा काहीतरी म्हणायचे, पण त्याच्याबद्दलची अशी ठोस नोंद आपल्याला अजून मिळालेली नाहीये. स्वामी महाराजांबरोबर खेळलेला बागडलेला त्यांचं भाग्य आणि त्यानंतर महाराजांनी देह ठेवतेवेळी त्यांना मिळालेल्या पादुका, त्याचं अहोभाग्य, हे सर्व काही त्या श्रीनिवासला अगदी आयुष्यभर पुरलं. भोग, त्रास, हाल अपेष्टा त्या मात्र काय कमी झाल्या नाहीत, ते तर प्रारब्धातच असतं. पण पदोपदी महाराजांनी त्यांना सांभाळलं हे मात्र खरं. स्वामी महाराजांनी देह ठेवला. आता मात्र सुंदराबाईंना तिथे विचारणारं कोणीच नव्हतं, या अगोदरही सुद्धा नव्हतं. महाराजांकडून त्यांना सेवेतून बाहेर काढल्यावरती प्रत्येकजण एक दक्षता घेत होतं की त्या महाराजांजवळ येणारच नाहीत, त्यामुळे त्यांना महाराजांजवळ कधी घेतलं नाही. महाराजांनी देह ठेवते वेळी त्यांना स्वतःहून बोलवून घेतला हा भाग वेगळा, पण स्वामी महाराजांनी देह ठेवल्यानंतर सुद्धा महाराजांच्या सानिध्यातील सेवेकरांना त्यांच्यावरती राग हा होताच होता. त्यानंतर भक्तगण असं म्हटलं जातं की सुंदराबाई आपल्या नातवाला घेऊन पुन्हा सोलापुरात आल्या. त्याबद्दल सुद्धा ठोस माहिती कुठेच काहीच नाहीये. महाराजांनी 1878 साली देह ठेवला आणि अगदी 1884 पर्यंत सुंदराबाई असल्याच्या नोंदी सापडतात. त्यानंतर सुंदराबाईंनी कधी देह ठेवला हे सुद्धा तसं बघायला गेलं तर अज्ञात आहे. पण सुंदराबाईंनी देह ठेवल्यानंतर श्रीनिवास मात्र पोरका झाला. आपले आई वडील तर त्याला आठवत सुद्धा नव्हते. जो का आधार होता तो फक्त आजीचाच होता. आणि आजीने सुद्धा आता देह ठेवल्यावरती श्रीनिवासला आपण नेमकं काय करायचं हेच कळेनासं झालं. त्यांनी तडक पुणा गाठलं आणि पुण्यामध्ये मिळेल ते काम करून अगदी कुठच्याही पद्धतीचं काहीही न विचार करता हाताला काम मिळेल त्यांनीच आपलं पोट भरेल आणि पुढे त्याच्यातूनच आपलं शिक्षण होणार आहे याची पूर्णतः जाण ठेवून त्याला जे मिळेल ते काम तो करू लागला. त्यांनी आपलं स्वतःचं शिक्षण केलं आणि असं करता करता हे श्रीनिवासराव पदवीधर झाले. पण त्यांना अगदी किशोर वयापासूनच पंढरपूरची ओढ होती. दरवर्षीला वारीला जायचेच जायचे, पण त्याही पलीकडे दर मासिक एकादशीला सुद्धा ते पंढरपूरला जायचे. पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं ते यथेच्छ दर्शन घ्यायचे, चंद्रभागेमध्ये आंघोळ करायचे. असेच एकदा श्रीनिवासराव पंढरपुरात चंद्रभागेच्या काठावरती आंघोळ करत होते. तिथे आंघोळ करून ते विठ्ठलाच्या दर्शनाला जाणारच होते. तोच तेथे एक संन्यासी त्यांच्या समोर उभा येऊन ठाकला. त्यांनी त्यांच्याकडे पाहून एक स्मित हास्य दिलं, जणू तो आशीर्वादच होता.
आपल्या झोळीतून हे भस्म काढलं आणि त्यांच्या कपाळी फासलं. त्या संन्याशांनी त्यांना विचारलं, अरे मला ओळखलं का? यापूर्वी कधी ते संन्यासी भेटल्याचं त्याला आठवत सुद्धा नव्हतं. तोच संन्यासींनी त्यांना प्रश्न केला, अरे तुझ्या आजीच्या सानिध्यात एवढे वर्ष तू राहिलास, तुला आजीने काही दिलं नाहीये का? हा प्रश्न ऐकून श्रीनिवासकडे काहीच उत्तर नव्हतं. त्यांनी मान हलवून सांगितलं, नाही, मला काही दिलं नाहीये. ते संन्यासी हसले आणि पुन्हा त्या झोळीतून भस्म काढून त्यांच्या पुन्हा कपाळी लावलं. आता तरी आठवतंय का? ते म्हणाले, नाही, अजिबात काहीच आठवत नाही. काही हरकत नाही म्हणे, तुला आठवेल. तुझ्या आजीने तुला मोठा ठेवा दिलेला आहे आणि तो भाग्यवंतालाच मिळतो. असं म्हणून ते तिथून निघाले. पण 4-5 पावलावरती पुन्हा ते तिथे थांबले. श्रीनिवासकडे वळून बघितलं आणि त्यांना पुन्हा बोलवलं. त्या चंद्रभागेच्या पाण्यातूनच ते त्यांच्यापर्यंत पोचले. पुन्हा नमस्कार केला. यावेळेला मात्र त्या संन्यासानी आपल्या झोळीतून काढून एक संगमरवरी छोट्याशा पादुका त्यांच्या हातावर ठेवल्या आणि पुन्हा स्मित हास्य करून त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून त्यांना सांगितलं, रोज विष्णू सहस्त्रनाम म्हणत जा बरं का, आत्ताच म्हणायला सुरुवात कर. आणि भक्तगणो, त्यांनी स्वतःहून श्रीनिवासकडून संपूर्ण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून घेतलं आणि अगदी पहिल्या खेपेतच त्यांना ते पाठ सुद्धा झालं. पुन्हा त्यांच्या डोक्यावरती हात ठेवला आणि संन्यासी तिथून निघून गेले. भक्त म्हणजे हे पुण्यात आले, पण त्यांना काहीच आठवत नव्हतं आपल्या आजीने आपल्याला नेमका काय दिलंय. त्यांनी खूप शोधाशोध केली आणि ते शोधाशोध केलेली असताना त्यांना त्यांच्याकडे एक लोखंडी ट्रंक सापडली, जी त्यांच्या आजीची सुंदराबाईंची होती. ती त्यांनी उघडली आणि पाहतो तो आतमध्ये काय, पाहतो तो आतमध्ये चर्मपादुका होत्या. श्रीनिवासाचं बघायला गेलं तर 13-14 वर्षाचा होईस तोवर स्वामींच्या सानिध्यात होताच होता, त्यामुळे त्यांना सगळं काय आठवत होतं महाराजांच्या बद्दल. पण त्या चर्मपादुका आपल्या आजीना आपल्यासाठी दिलेल्या आहेत हे मात्र त्यांना काहीच माहिती नव्हतं. काहीतरी निमित्त झालं आणि हा संबंध वृत्तांत त्यांच्या कानावरती आला. त्याच्याबद्दल सुद्धा ठोस नोंद कुठेच नाहीये. का आजीनीच त्यांना सांगितलं असेल हे सुद्धा माहिती नाही, जे त्यांना नंतर आठवलं असेल हे सुद्धा त्याच्याबद्दल नोंदी नाहीयेत. आपल्या स्वामीराज माऊली या चॅनलवरती कुठलीही दोन टोकं एकत्र जोडण्यासाठी आपण काही सांगत नाही, त्याच्यामुळे ज्या नोंदी नाहीयेत त्या नोंदी नाहीयेत. महाराजांच्या सानिध्यात 14व्या वर्षापर्यंत राहणाऱ्या श्रीनिवासांना एवढी मात्र खात्री पटली का त्या पादुका स्वामी महाराजांच्याच आहेत. कारण आपल्या आजीने तसं बघायला गेलं तर कोणाचीच उपासना कधी केली नाही, फक्त स्वामी समर्थ महाराजांची, फक्त महाराजांच्या सानिध्यात त्या राहिल्या.
आणि मग तर त्यांना सगळं ते पूर्णतः वृत्तांतच मिळाला की आपल्या आजीला स्वामी समर्थ महाराजांनी आपल्यासाठी त्या पादुका दिलेल्या आहेत. पण हेच ते चंद्रभागेच्या काठावरती आपल्याला भेटलेल्या संन्यासांनी आपल्याला विचारलेलं, हा सुद्धा त्यांच्या मनातला उलगडा झाला. भक्त मंडळी, आता श्रीनिवास सारखे श्रीमंत कोणीच नव्हते. त्यांना त्यांचा भाग्य कळून चुकलेलं. विष्णू सहस्त्रनामासारखा मंत्र मिळाला होता. त्यांच्याकडून त्या छोट्याशा पाषाणी पादुका सुद्धा मिळाल्या होत्या. पण त्यावर त्यांनी जी आठवण करून दिलेली त्या स्वामी समर्थ महाराजांच्या चर्म पादुका सुद्धा त्यांच्याकडे होत्या. त्या पलीकडची ती श्रीमंती काय हो? प्रत्यक्ष परब्रह्माच्या, प्रत्यक्ष परमेश्वराच्या महाराजांच्या पादुका तुमच्याकडे असणं आणि तुमच्या हातून त्याची पूजा अर्चा किंवा सेवा घडणं, त्या पलीकडची श्रीमंती ती काय, हे फक्त मी आपल्यासारख्या स्वामी भक्तांनाच विचारू शकतो. आणि तुमच्या सर्वांची उत्तरं तीच असतील की हे सगळं परमोच्च अवस्थेतलं आहे, याच्या पलीकडे किंवा अलीकडे काहीच नाहीये. हे फक्त आपल्यासारखे स्वामी भक्त जाणू शकतात, कारण आपल्याला महाराजांची जाण आहे. आता मात्र श्रीनिवास अगदी मन मोकळेपणे पुढचं काम करू लागला. ते उत्तम गायक होते, गवई होते. मधल्या काळात त्यांनी उत्तम संगीताचं शिक्षण घेतलं होतं आणि देशाबद्दलचं प्रेम तर पराकोटीचं होतं. पुढे पुढे ते क्रांतिकारक सुद्धा झाले. एका बाजूला कामधंदा, नोकरी, आपला गाण्याचा छंद आणि त्याही पलीकडे जाऊन देशप्रेमावरती गाणी वगैरे रचणं, याच्यात त्यांचं ते सुखद आयुष्य चाललं होतं. सुखदच होतं, कारण महाराजांचं सानिध्य होतं. महाराजांनी तिथे अक्कलकोटात काही वर्षापूर्वी देह ठेवला असेल, पण महाराजांचं अस्तित्व आजही ते जाणून होते. पदोपदी त्यांना महाराजांचं अस्तित्व जाणवत असायचं. भक्तमंडळी, पुढे पुढे त्यांचा कामधंद्याकडे अजिबात लक्षच लागेना, कारण स्वातंत्र्य लढ्यासाठी इतर लोक ज्या पद्धतीने जे काही करत होते तिथे ते हळूहळू आकर्षित झाले. आपण सुद्धा देशासाठी काहीतरी करायला पाहिजे या विचाराने ते बेचैन होत असत. त्यांनी आपला कामधंदा, नोकरीधंदा सगळं काही सोडलं आणि महाराजांचं स्मरण केलं. विष्णू सहस्त्रनाम तर त्यांच्या तोंडीच होतं, सतत होतं. आणि त्याने एके दिवशी आपला कामधंदा सगळं काही सोडून लोकमान्य टिळकांच्या बरोबर काम करायला सुरुवात केली. लोकमान्य टिळकांची ज्या ज्या वेळेला जिथे जिथे सभा होत असायची तिथे तिथे ह्यांच्या वंदे मातरम या गाण्याने सुरुवात व्हायची. श्रीनिवास काडगावकरांचा आवाज, श्रीनिवास काडगावकरांचं ते वंदे मातरम गाणं हे लोकांच्या कानावर पडल्याशिवाय लोकमान्य टिळकांच्या सभेला सुरुवातच होत नसत.
पुढे पुढे या स्वातंत्र्य लढ्यातच त्यांना भूमिगत व्हावं लागलं. इंग्रज सरकारने त्यांना फाशीची शिक्षा सुनावलेली, पण श्रीनिवास जरासुद्धा कधीही डगमगले नाहीत. ते अज्ञातवासात राहत होते. कोणालाही त्यांच्याबद्दल काहीही माहिती नव्हतं. आपल्या देशासाठी, आपल्या भारत मातेसाठी श्रीनिवासला आता आपल्या आयुष्याची सुद्धा पर्वा नव्हती, आपल्या जीवाची सुद्धा पर्वा नव्हती. भले इंग्रज सरकारने फाशीची शिक्षा सुनावली तर सुनावली, आपण भूमिगत राहून आपलं काम करायचं. जोवर त्यांच्या हाताला लागत नाहीये तोपर्यंत भारत मातेची सेवा करत राहायचं. आणि ह्या सगळ्या त्यांच्या कार्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना कशी साथ दिली हे खरोखर ऐकण्यासारखं आणि बघण्यासारखं आहे. भक्त म्हणजे एके दिवशी एका ठिकाणी ते गेलेले असताना तिथे पोलिसांचा गराडा पडला. सलीम नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याला श्रीनिवास काडगावकरांना पकडण्याची जबाबदारी त्यांच्यावर टाकली होती. हा अधिकारी खूप हुशार होता. इंग्रजांच्या ठाई तो अतिशय प्रामाणिक होता आणि त्याच्या पुढे त्याला मायभूमी किंवा भारत मातेच्या बद्दल काहीही पडलेलं नव्हतं. एके दिवशी तो सलीम तिथे आला, आपले असंख्य शिपायांना घेऊन आला, कारण त्यांना त्याची वर्दी मिळालेली. आज श्रीपादराव काडगावकर या ठिकाणी आहेत ही बातमी त्याला लागलेलीच. त्यांनी श्रीपादरावांना बरोबर हेरलं. श्रीपादरावांना तात्यासाहेब म्हणत लांबूनच हाक दिली तात्यासाहेब, आणि जवळ येऊन तो पुढे उभा ठाकला आणि इंग्रजीमध्ये त्यांना म्हणाला, you are under arrest, तुम्हाला मी अटक करायला आलेलो आहे, हात पुढे करा आणि मला बेडी घालू द्या. आता काहीच करणं शक्य नव्हतं. स्वामी समर्थ महाराजांना स्मरण करून तात्यासाहेबांनी हात पुढे केला, पण तात्यासाहेबांचे हात अगदी एक फुटावरती असलेल्या त्या सलीम नावाच्या त्या पोलीस ऑफिसरच्या हाताला लागतील तर खरं. समोर तात्यासाहेब दिसत तर होते, पण तात्यासाहेबांचे हात काय त्याच्या हाताला लागत नव्हते. तात्यासाहेब पुढे हात करून होते, त्यांनी शरणागती पत्करलेली हे सुद्धा तो सलीम नावाचा पोलीस ऑफिसर बघत होता. पण तात्यासाहेबांचे हात आपल्या हाताला का लागत नाहीयेत हेच त्यांना कळेनासं झालं. त्यांनी आपल्या इतर शिपायांना बोलवलं आणि सांगितलं, ह्यांना ताबडतोब आता आपल्याला अरेस्ट करायचे, ह्यांच्या हातामध्ये बेड्या ठोकायच्या आहेत. पण इतर सर्व शिपायांना समोर उभे असलेले तात्यासाहेब दिसतच नव्हते, कारण श्रीनिवासांचे स्वामी महाराज हे प्रत्यक्ष स्वामी आजोबा होते आणि महाराजांचा त्यांच्यावरती वरदहस्त होता. त्यामुळे आपल्यासारख्यांना या गोष्टी सगळ्या ऐकिवात जरी असल्या तरी त्या प्रत्यक्षात घडल्या आहेत हे मात्र निश्चित आहे.
इतरांना कोणाला श्रीनिवास तिथे दिसत नव्हते, फक्त त्या सलीम नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला ते दिसत होते, बरं हाताला सुद्धा लागत नव्हते. आणि इतर सर्व जे काय त्यांच्याबरोबर शिपाई होते त्यांनी या सलीम नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला तर अक्षरशः वेड्यात काढलं. सर, तिथे कोणीच उभे नाही आहे, तुम्ही कशाला त्यांना उगाच हे करतायत, कोण आहे तिथे उभं आणि कोणाच्या हातात आम्ही बेड्या घालायच्या? काडगावकर उभा आहे इथे, त्याला पकडा, माझ्या हाताला लागत नाहीये तो, एवढं त्यांना समजवतायत. तोच खुद्द त्या सलीम नावाच्या त्या पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा काही सेकंदांपूर्वी समोर असलेले श्रीपादराव दिसेनासे झाले. श्रीपादराव मात्र तेथेच उभे होते. श्रीपादराव कुठेही गेले नाहीत, कारण इतक्या पोलिसांच्या गराड्यामध्ये त्यांना तिथून पळून जाणं तसं शक्य नव्हतं. पण त्यांच्याबरोबर महाराज होते आणि महाराजांचं संरक्षण त्यांच्याबरोबर होतं, त्यामुळे त्यांना श्रीपादराव दिसलेच नाहीत. त्यांना श्रीपादरावांना अटक करता आली नाही. त्यामुळे तात्यासाहेब काडगावकर त्यांना स्वामी महाराजांनी पूर्णतः सांभाळलेलं. भक्तमंडळी, असे कित्येक प्रसंग घडले असतील, कारण तात्यासाहेबांनी कधीच कुठलाच विचार केला नव्हता. अगदी जीवावरती उदार होऊन त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी झोकून दिलेलं. त्यांना कसलीही भीती वाटत नव्हती. ते अतिशय कर्मठ होते. मग कधी कधी तात्यासाहेबांशी त्यांच्या सूनबाई गप्पा मारत आणि या गप्पा मारत असताना त्यांनी स्वतःबद्दल खूप काही त्यांना सांगितलं. अक्का इतक्या बोलत्या झाल्या की त्या फक्त बोलत होत्या आणि मी माझ्या स्मरणामध्ये सगळं ते ठेवत होतो. भक्तगण, एवढ्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या त्यांच्या सासरेबुवांबद्दल, ज्यांचं त्यांना फक्त 4 वर्ष सानिध्य लाभलं. त्यांचं ते स्वतःच्या हिमतीवरती शिक्षण करणं स्वतःचं, त्यानंतर नोकरीला लागणं, त्यानंतर आपलं गाणं शिकणं, संगीतामध्ये आपलं नाव करणं, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील होणं, एवढंच नाही तर इतकं स्वातंत्र्य लढ्यामध्ये झोकून देणं की इंग्रज सरकारने त्यांना फाशी घोषित करावी शिक्षा म्हणून, आणि त्यातून ते कसे बचावले, हे सगळं जे सगळं आहे हे केवळ आणि केवळ अक्कांमुळे आपल्यापर्यंत आलं बरं का. अक्काने हे सगळं मला सांगितलं. असं करता करता 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. आता तात्यासाहेबांना कोणाची भीती नव्हती. त्यांच्या डोक्यावरती जे काय मरणाची भीती होती, जी काय टांगती तलवार होती, आपण पकडले गेलो तर इंग्रज सरकार आपल्याला फासावर लटकवणार आहे, ती भीती सुद्धा गेली होती. पण त्यानंतर ते फार काळ जगले नाहीत.
बघताना म्हणतात ना, विवंचनेतलं आयुष्य सुद्धा कधी कधी आपल्याला जगवत असतं. मग जगायसाठी नेमकं आपल्याला कारण काय हेच आपल्याला सुचत नाही. त्यात वय सुद्धा झालं होतं. 24 जानेवारी 1950 साली स्वामी समर्थ महाराजांचे हे लाडके श्रीनिवास, सुंदराबाईंचे लाडके नातू, हे स्वामीचरणी विलीन झाले. त्यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. त्यांचं एकंदरीत स्वातंत्र्य लढ्याकडे पाहता सोलापूरमधल्या किंवा पुण्यामधल्या कितीतरी लोकांची अशी इच्छा होती की त्यांचं एखादं स्मारक व्हावं, त्यांना मरणोत्तर का असो, कुठला तरी एक राष्ट्रीय मान मिळावा. त्यासाठी भरपूर पाठपुरावा झाला, पण कोणी कोणी म्हणजे अगदी कोणी त्याची दखल घेतली नाही. हा श्रीनिवास उर्फ एक उत्तम गवई तात्यासाहेब काडगावकरांची एक ख्यातनाम गायक किंवा एक स्वातंत्र्य सैनिक किंवा एक क्रांतिकारक म्हणून ओळख निश्चितच आहे. पण हळूहळू हे नाव मात्र काळाच्या पडद्याआड चाललेलं आहे. एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून सुद्धा त्यांची तशी ओळख आता राहिली नाहीये, कारण त्यांच्याबद्दल तसं जर डॉक्युमेंटेशन झालंच नाही, त्यांच्याबद्दलची माहिती ही पुढच्या पिढीला पोचवली गेलीच नाही. सन्मानपत्र मात्र दिलं मरणोत्तर, आणि त्याच्यावरती ज्या काडगावकर कुटुंबाला समाधान मानावं लागलं. हे श्रीनिवास उर्फ तात्याराव काडगावकर महाराजांच्या अंगाखांद्यावरती खेळलेले, महाराजांकडून नाना प्रकारचे लाडकोड करून घेतलेले, या एका निष्ठांत स्वामी भक्ताला आज आपण स्मरण केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा, तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.